नमस्कार मित्रांनो, तर खूप खूप स्वागत आहे खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये. तर आपण चाललेलो आज खाडीवर. ही बघा खाडीवरच आहे होडीमध्ये आणि आपली गँग आहे इकडे. तर आपण चाललेलो आहेत पिंजरे काढायला, पिंजरे टाकलेले आहेत. तर चला जाऊया पिंजरे काढायला. हा मुंबई इकडे तयार आहे.
साखर
काय म्हणते?
साखर
तर आपण तिकडून आलेलो आहे. हे बघा आपल्या इकडे पिंजरे आहेत, आपण दुसऱ्या पलीकडे आलेलो आहे. तर हा बघा पिंजरा आलेला आहे इथे. तर ह्याच्यात पण नाही मित्रांनो खेकडे आहेत, दोन पिंजरे टाकलेले आहेत. सकाळी टाकून गेलेलो होतो. तो बघा
पाऊस गेला ना भेटला काय रे?
हो. हो.
कशी होती ना सकाळी? होडी करायची विचारता.
तर आपण 2-3 पिंजरे काढले अजून तर आपल्याला खेकडा एक पण नाही भेटले. अजून तिकडे तिकडचं आहे. हे बघा पाठीमागे तिकडे आहे ना, तिकडचं जायचं आपल्याला पिंजरे काढत.
तिकडे टाकलं.
चला
इथे आहे ना ती पुढे
हो पुढे आ जरा पुढे. तो बघ थंयसर जाय थोडी
जाईत ना.
जाय आहे तो यो.
काय रेशी झाडावर गेल्या दिसत नाही.
तो बघ हा बघा इकडे आहे,
होय.
ही काय झाडावर रेशी
तिथे आहे आपला पिंजरा.
अरे गाय.
ही काय रेशी
बाबा
ती बघ, ती बघ, ती बघ ती बघ, ती बघ.
आले? ही बघ, उचल थंय, उचल जा.
तू काढ.
काढून बघूया,
हा, ती आताशी दिसली. झाडा वड वड झाड वड.
बघूया खेकडा आहेत का बघूया आपण.
उचल बघ वेदांत काय हा काय
ते असं काय आहे बाबा, मी मध्ये कुर्ली लागली तिका.
ह्याच्यात पण नाही खेकडे. टाकाले
पण जरा इंटरनॅशनल
बाप
खेकडेच नाहीत.
हा माझ्याकडे
नको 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 काढू ना.
हो शेवटचा पिंजरा आहे फक्त.
मित्रांनो, बाबा अरे नॅशनल घोळ ते
बघूया खेकडे.
मावर नाही काका.
तर ह्याच्यात पण नाही खेकडे.
ते पण नाही हा.
दिवसाच्या पाण्याला खेकडेच नाही.
मॅन सांडून गेली आहे.
नाही नाही तर सकाळी जायचं.
पनवत लागली आहे मित्रांनो. मग सांगो काय मी, जाम पनवत लागली या.
काय तर सांग.
तुम्ही पण लिहिलाच नाही ते जाम पनवत लागता विश्वन.
मामाची गाणी भरवत.
अरे बोल
मास आहे तुझी
एक
एक
अच्छा
ह्याच्याकडे काप नाही आगे परसादाकडे परसाद मारीच तरी तुझी जिरो चाललो अजय कंजूस बिडी करलो.
अच्छा अच्छा
तर आपण आलेलो खाडीवरून पिंजरे काढून आलेले, एक पण आपल्याला खेकडा भेटला नाही. तर खाडीवरचा सफर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.